कडाक्याच्या थंडीत माणुसकीची ऊब, निराधार वृद्धेला भगत परिवाराचा मदतीचा हात. कडाक्याच्या थंडीत उघड्यावर झोपणाऱ्यांसाठी तसेच निराधार गरीब बेसहारा लोकांसाठी मदत करण्याच्या हेतूनं सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार फुलचंद भगत तसेच त्यांच्या पत्नी प्रज्ञा भगत, मुलगी स्वरा भगत यांनी एक बेसहारा आणि वृद्ध महिलेला स्वेटर, ब्लँकेट, मफलर आणि खाऊ भेट देऊन माणुसकीची ऊब दिली आहे. विविध समाजोपयोगी उपक्रमाच्या माध्यमातून भगत परिवार सामाजिक दायित्व जोपासण्याचा प्रयत्न करत असल्यानं तो या प्रेरणादायी कार्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. गरीब श्रीमंत असा भेद न करणारी थंडी साऱ्यांनाच जाणवते. संवेदनशील माणसं अशावेळी समाजातील उपेक्षितांसाठी पुढे येतात. कडाक्याच्या थंडीत उघड्यावर झोपणाऱ्यांसाठी आणि बेसहारा गरिबांसाठी मदत करायला पुढे येऊन सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार फुलचंद भगत आणि त्यांच्या परिवारानं समाजऋण फेडण्याचा प्रयत्न केलाय. जिथं दोन वेळच्या जेवणाची भ्रांत, तिथं थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार ब्लँकेट मिळणं अशक्यच. त्यामुळे आपण काहीतरी करावं म्हणून फुलचंद भगत यांनी स्वतःच्या कमाईतून उघड्यावर संसार थाटलेल्या गरीब बेसहारा 87 वर्षीय वृद्धेला माणुसकीची ऊब मिळावी म्हणून ब्लँकेट, स्वेटर देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्या या विचाराला कृतीची साथ देण्यासाठी त्यांच्या परिवारानंही रात्री कडाक्याच्या थंडीत वृद्ध महिला कुडाच्या मोडक्या घरात राहत असलेल्या ठिकाणी जाऊन भेट घेतली. फुटपाथवर राहणाऱ्या गरीब निराधार लोकांना लोकरीच्या कपड्याशिवाय थंडीचा सामना करावा लागतो. लोकरीच्या कपड्याअभावी दरवर्षी शेकडो लोक कडाक्याच्या थंडीत मरतात. त्यामुळे ते लोक गरिबीमुळे असहाय्य आहेत. गरीब लोक गरजू कडाक्याच्या थंडीत फुटपाथवर राहतात. त्यामुळे या निराधार गरीब लोकांना आराम आणि थंडीपासून संरक्षण मिळेल आणि त्यांना शांत झोप मिळेल यासाठी समाजसेवी आणि प्रशासनानंही पुढाकार घेऊन मदत करायला हवी असं आवाहन केलंय. राज्यातील पारा घसरत असल्यानं हुडहुडी भरणारी थंडी सुरू झाली आहे. त्यातच वाशिम जिल्ह्याचं तापमान 11 अंश सेल्सिअसपर्यंत कमी झाल्यानं चांगलीच थंडी वाजत आहे. या थंडीमध्ये रस्त्यावर राहणाऱ्या लोकांचे हाल होत आहेत. यामुळे अशा गरजूंना मदत करण्याचा उदात्त हेतू ठेवून पत्रकार फुलचंद भगत यांनी मदतीचा हात दिलाय. सध्या हिवाळा सुरू आहे, त्यामुळे कडाक्याची थंडी पडतीये. सर्वांना थंडीपासून बचावासाठी शेकोटी, उबदार कपडे याची मदत घेण्याची गरज भासू लागली आहे. सर्वजण घरामध्ये गरम वातावरण करून राहण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र रस्त्यावर राहणारे तसेच गोरगरीब लोक थंडीपासून बचाव करण्यासाठी जास्त काही करू शकत नाही. मानवतेच्या भावनेतून वंचितांना प्रत्येकानं मदत करायला हवी. आपण प्रत्येकजण पुढे आलो तर समाजात निर्माण झालेली दरी काही अंशी कमी होण्यास मदत होऊ शकेल. या उदात्त भावनेतून सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार फुलचंद भगत, प्रज्ञा भगत, स्वरा भगत यांनी सहपरिवारासह जाऊन गरजू वृद्धेला ब्लँकेट, स्वेटर, मफलर आणि खाऊ भेट देऊन मायेची ऊब दिली. गरजवंतांची गरज पूर्ण झाल्यावर माझ्या आणि परिवाराच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद पाहून धन्य वाटते, असं भावनिक उद्गार फुलचंद भगत यांनी व्यक्त केले. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन यापुढेही केलं जाईल असं सांगितलंय.
फुलचंद भगत यांना अशा विविध सेवाभावी कार्याबद्दल विविध राज्यस्तरीय पुरस्कारही मिळाले. इतरांनीही प्रेरणा घेऊन गरिबांसाठी कार्य करावं असं सांगितलंय. प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, वाशिम जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News net.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.